येथील श्री वटवृक्ष मंदिरातील वटवृक्षाच्या छायेने साक्षात स्वामी समर्थांचा वावर अनुभवलाय. त्यामुळे स्वामी दर्शनाकरिता येथे येणाऱ्या भाविकांना स्वामींचा आशीर्वाद पाठीशी असल्याचं जाणवतं. विश्वशांतीचं प्रतीक असलेले येथील अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ जगाला सन्मार्ग दाखवणारे गुरुमाऊली आहेत. माझ्यासह त्यांचा आशीर्वाद महाराष्ट्रातील तमाम जनतेला लाभत राहावा अशी प्रार्थना स्वामी चरणी आहे. आज या प्रसंगी मलाही समर्थांचं दर्शन घेतल्यानंतर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामी समर्थांच्या ब्रीदवाक्याची प्रचिती येऊन येथील वटवृक्षाच्या छायेत स्वामी माऊलींचा आशीर्वाद पाठीशी असल्याचं जाणवलं, असं प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. ते नुकतेच येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. या प्रसंगी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन व मान्य नगरसेवक महेश इंगळे व प्रथमेश इंगळे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा श्री स्वामी समर्थांचं कृपावस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन यथोचित सत्कार केला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. याप्रसंगी विधान परिषदेचे उपसभापती नीलमताई गोऱ्हे, शिक्षण मंत्री दादाजी भुसे, जलसंधारण मंत्री संजय राठोड यांचाही मंदिर समितीच्या वतीने महेश इंगळे, प्रथमेश इंगळे यांनी स्वामींचं कृपावस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला. पुढे बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी, मी व माझे कुटुंबीय स्वामी समर्थांचे भक्त आहोत. मी मुख्यमंत्री असताना माझे कुटुंबीय स्वामी दर्शनाकरिता येऊन गेलेत, पण आज प्रत्यक्ष स्वामी समर्थांच्या इच्छेनेच त्यांच्या दर्शनाचा अमृत योग आला. हे माझं परमभाग्य आहे. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान हे आमचं श्रद्धास्थान आहे. मंदिर समितीकडून मंदिरात करण्यात आलेल्या गाभारा नूतनीकरण व परिसर सुशोभीकरणामुळे मंदिरातील स्वामी भक्ती व स्वामी दर्शनाच्या प्रसन्नतेची अनुभूती शब्दाने अवर्णनीय असल्याचं सांगून कुटुंबियांसह पुन्हा एकदा निवांत स्वामी दर्शनास येऊ असा शब्द दिला. यावेळी विधान परिषदेचे उपसभापती नीलमताई गोऱ्हे, शिक्षणमंत्री दादाजी भुसे, जलसंधारण मंत्री संजय राठोड, माजी मंत्री तथा माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, मंगेश चिवटे, अमोल बापू शिंदे, मान्य आमदार ज्ञानराज चौगुले, मोहोळचे मान्य नगर नगराध्यक्ष रमेश बारसकर, जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे, मनीष काळजे, शंकर म्हेत्रे, तालुका प्रमुख संजय देशमुख, मान्य नगरसेवक रामचंद्र समाने, मंदिर समितीचे प्रथमेश इंगळे, सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, श्रीशैल गवंडी, गिरीश पवार, विपुल जाधव, श्रीकांत मलवे, व्यंकटेश पुजारी, सागर गोंडाळे, नागनाथ गुंजले, संतोष जमनगे, दर्शन घाटगे, आदित्य गवंडी, प्रसाद सोनार, भीमा मिनगले, अविनाश क्षीरसागर आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lekhani Samrat न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.